हॅलो फ्रेंड, हे मेन दरवाजा आहे आणि गुप्तलिंग याचे दर्शन घेणार आहोत आपण. हा मेन दरवाजा आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तो खूप छान प्रकारे असे तुळशी वृंदावन आहे. अरे बापरे, monkey आहे. अरे वा वा वा, आले आल्याच दर्शन झालेलं आहे. काहीतरी खातोय तो. हॅलो, जय श्रीराम. कशाचं फूल खातोय? आता आपण ह्याला शेंगदाणे देऊया. मी शेंगदाणे आणि फुटाणे घेऊन आली होती वरून, देऊया आपण. ह्या साईडनं काढा, ह्या साईडनं. आणि आपण आता त्याला देणार आहोत. हे पहा, खा. अरे खातच नाहीये. फुल खायचंय तुला? फुल? हॅलो, <laughs> फुल द्यायचं का? अच्छा, आम्ही फुल तर आणलेलंच नाही, आम्ही शेंगदाणे आणि फुटाणेच आणलेत. पाहतो तरी आहे का फुल? नाही आहे, पण फुल नाही आहे आमच्याकडे. आमच्याकडे फुल नाही आहे काका. अरे मी आणलेलंच नाही आहे फूल, मला माहीतच नव्हतं तुला फूल आवडतं म्हणून आणलेलंच नाही. भेलं भेलं द्या बरं. खाते का बघू. नाही, हे नाही, मग दुसरं फूल खातं का? अच्छा, हे खातं का? काय म्हणायचं ह्याला? हां हां, hi hi, hello hello, hi hello. <laughs> किती सुंदर असं गेलं. ठीक आहे, चला आपण दर्शन घेऊया. हे आहे नंदी बघा. आपण पहिल्यांदा दर्शन घेऊया. बाहेरून असं दिसत आहे हा परिसर. इथे गणपती बाप्पा मोरया. खूप छान असं गणपतीचं दर्शन घेऊया आणि मग जाऊया पिंडीचं दर्शन घेऊया. मग आलेलो आहोत आपण. हे पहा, गुप्त असं म्हणलं जातं. जिथं तिथं आता त्यांनी फरशी लावलेली आहे. आधी आपण दर्शन घेऊया. जय भोलेनाथ, शंभो हर हर mahadev. त्यांनी मला काही दर्शन घेऊन दिलेलं नाही आहे, वरूनच घे घ्यायला लावलेलं आहे, कारण पाणी नाही आहे सध्या तिथे, त्याच्यामुळं त्यांनी वरूनच दर्शन घ्यायला लावलेलं आहे. गुप्त खाली pind आहे आणि पाण्याचा झरा सतत प्रवाह तिथं चालू असतो पाण्याचा, त्याच्यामुळे गुप्तलिंग असं नाव देण्यात आलेलं आहे. पाणी नसल्यामुळे आम्ही वरूनच दर्शन घेतलेलं आहे. चला आता जाऊया बाहेर. अशी पाहिलंच तुम्ही, बाहेर खूप monkey आहेत. आपण लाह्या देऊया त्यांना. खूप छोटे छोटे, खूप भारी आहेत छोटे छोटे. <laughs> अगोदर व्हिडिओ काढला होता तो आमच्याकडून आलेलाच नाही दादांकडून. तर फूल देते ती दीदी, फूल खातं म्हणून, पण ते नाही खाते. आम्ही ते कोंबड्या कोंबड्यांचं फुल असं म्हणायचं, ते फुलं खातात. अयो कसं करतोय. नको हे लाया नको, मग काय देऊ मी? दुसरं नाही काय आणलेलं. मला वाटलं खारे शेंगदाणे फुटाणे खाचाल म्हणून मी तेच आणलं होतं तुमच्यासाठी. बाकी दुसरं काय नाही रे तुला देण्यासारखं.
काहीच नाही माझ्याकडे. हे आहे, हे खायचं का मग? हे खायचं का? गोड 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 पण नको. खडीसाखर आहे. मी घेऊन येते वरून. तुला ते फुल आवडतं ना? मला माहीत नाही तुला ते फुल आवडतं ते. ते मी घेऊन येते थोड्या वेळाने वरती जाऊन. असं बघतंय <laughs> कॅमेरेकडे. हॅलो, चावे नाही तुला, तसं नाही करायचं हे. धर तुला घेऊन जा, तुला काय खायचं धर, ये घेऊन जा. कसं धरते बघितलं का? काय बघते. आधी दिलं तर नाही बघितलं ना, आता बघते. घेऊन जा चल. चला आपण तिकडे जाऊया, तिकडे पण खूप monkey आहेत. वाव, हाय, तुला काय पाहिजे घे. कसलं भारी पकडते, कसं बघते, कसं पिशवी धरते बरोबर. <laughs> काय नाही करत तुला ते, काय नाही करत, भिवू नकोस. धर बघ काय तुला खायचंय बघ, घे सगळं घे, सगळं घे. अरे बघते काय आहे ते, कसं डुकून बघते, काढते. <laughs> घे. काय खायचे तुला? भेळ खायची? भेळ नको मग काय फुलं मी घेऊन येते बाबा तुमच्यासाठी, जाते वरती परत घेऊन येते. हे खायचं का खडीसाखर? हम्म नको मग, नाही दुसरं काय माझ्याकडे. मग खारी शेंगदाणे आहेत, खारी शेंगदाणे आणि फुटाणेच एवढंच आहे. धर घे. नाही म्हणते. हे काय आहे? पैसे वगैरे टाकलेत. अच्छा ठीक आहे, चला आपण घेऊन येऊया. हा मठ आहे बघा इथं, खूप छान असं मठ म्हणला जातो इथं. शिव पार्वती, हर हर mahadev. आता आपण जाऊया इकडे उजव्या साईडला पण जटाकुंभ म्हणून आहे, ते पाहूया. इथं पहा किती छान प्रकारे असे नाही का जटाकुंभ आहे, खूप छान असे आहे. दगडांवरती जटा दिसतात, ते दिसले का तुम्हाला? तर पिंडीचे दर्शन घेऊया आपण. आणि परत monkey पाशी आपण आलेलो आहोत. हाय हाय बाय, मी चालले, घेऊन येते. बेबीला घेऊन बसले ते monkey.
इकडे दे की मी देते तुला. मी देते की तुला.
दीदी.
असं धरा, मी तिथं बसले ते मला मध्ये मध्ये हात लावा.
हम्म, आता आता झालं.
मी देते की तुला काढून दे. मी देते, माझंच घेऊन मला नाही वय, माझंच घेऊन मला नाही दे, मी देते काढून. अरे मी देते काढून दे, दे मी देते काढून. मी
हम्म, हम्म, हम्म.
मी दिलं मला असं करतो का? सगळ्यांना द्यायचं, तू एकटाच खातोय, तू एकटाच खातोय, बाकीच्यांना नको का?
पेड आहे का त्याच्यात? पेड आहे का?
मी तुझ्यासाठी एवढं लांब जाऊन आणले ते वरून.
पेड आहे का त्याच्यात? पेड पेड आहे का?
हा?
पेड आहे का? पेड आहे.
पेढं नाही, हे असलं खातात ना, काहीच खाल्लं नाही म्हणून मी वरून जाऊन आणलंय आणि सगळं घेतलंय.
हा, ती तांब ते आंबट फुलं असतं ना, त्यामध्ये खायला.
हा, पण बाकीच्यांना नको का? एकटाच खातोय.
काय त्यांना काय
अगं.
<laughs>
साखर घ्या, प्रसाद घ्या साखर.
घेतलाय की.
घेतलंय. लागलं त्याचं इथं असं. आणून मला मारलं ना, मी आता आणणारच नाही परत तुला. लागलं नको मला.
तुमचं चुकलं.
चुकलं ना,
हे ठेवायला पाहिजे होतं, एक आधी ठेवून पिशवी आणायला पाहिजे होती.
एक आधी ठेवायला पाहिजे होतं, लपून ठेवायला पाहिजे होतं.
चावीच काय, ती एक चावी त्याच्याकडे असते ना.
माझ्या खिशात दिलं असतं तरी ठेवलं असतं.
हा ना, चुकलंय माझं. मी पिशवी सकट आणलं ना म्हणून त्याने तसं केलं. नाही, मी काय करणार, काही नाही करणार, घेणार नाहीये मी, मी घेणार नाही तुझं.
गुरुवार माहित आहे, गुरु सहा वाजता जातो मी. ते रात्रीच्या नऊ वाजता इथं बाहेर.
मी तुला आणलं आणि तुझं कसं घेईल मी, सांग बरं तू.
हा, रात्रीचं, सकाळचं नाही.
खा. बस बस.
नाही, संध्याकाळी करून पूजा करून दोन्ही त्यांनी
मी इथं बसतो ना.
हम्म.
पूजा आरती करून जातो.
इथं बसलं काय करत नाही, काय करत, फक्त पिशवीला हात लावणार.
सकाळी तात्याला मी विचारलं होतं, तात्या म्हणले आम्ही बाहेरच्या बाजूला
हम्म.
पुढं सरावाय दीदी, पुढं सरा ठेवायचं थोडं.
पाहिजे
नाही, असू द्या, घ्या ना त्यांचं.
बाहेरच्या
नाही नाही, मी काय म्हणलं स्वतः बरं का, मी बघतो तुम्हाला.
बागवाडी म्हणले
हे समजा तुम्ही लॉक करा आणि ही जर तेवढं आपलं तुम्ही थोडं पाणी घाला.
मग तो दरवाजा लॉक करून दोन्ही दोन्ही बंद होणार.
न तुम्ही काय यायला जाणारी माणसं यायची का नाही?
समजा मी बाहेर गेलो,
बापरे,
येणार जाणार माणसं मी उघडे ठेवून काय करणार?
बरीच सैनिक आल्या.
न ही लांब समजा लॉक करायची.
सैनिक आले, सैनिक आले. म्हणून मी म्हणत होते सगळं नाही द्यायचं, बाकीच्यांना ठेवायचं, पण तो लय रागावला.
ही समजी ही समजा बंद करा.
ते उघडं आणि ते उघडं ठेवायचं.
हा, म्हणजे तुम्ही
उघडं दोन्हीचं बाहेर
बाहेर लोक लोक
फुलंच आणायला पाहिजे नव्हते.
सांगताय कॅन्सर
हम्म.
तुम्ही उघडं ठेवलं तर
घ्या की हातात हात, जावा पुढं.
नाही नाही, यायला जाणारे थांबते.
मग येणार जाणार बाहेर दर्शन घेते, सामान दर्शन करते, बाहेर दर्शन घेते, आत येतो.
काय खा, मी तुला नाही काय करणार. मी बसू इथं, मी इथं बसू? कसं खातोय ग, अजून आणायला पाहिजे नव्हतं काय?
बघू येताना येऊ जमलं तर.
ते पोराला निकाल आणायचं.
अजून म्हणजे एवढं पळायचं मी
येताना म्हसवडवरून येताना, आपल्या गोंदावल्यावरून येताना.
ते शाळेचा निकाल आणायसाठी गेले.
तेवढ्यासाठी एवढं लांब न्यायचं,
मग इकडूनच जायचं आहे ना आपल्याला जाताना.
त्यापेक्षा मग इथून अजून घेऊन आलेलं परवडेल मला.
म्हणला ती मार्केटने घेत होती, त्या म्हणला पोरावा जायचं
कशाला आता?
बाश आता, बाश आता, आता बाशा ना काय करत, काय नाही करत, खा.
आज ते निकाल आणायसाठी.
तुला बारक्याला द्यायला पाहिजे नव्हतं, त्या मोठ्यानेच घेतलं तुझं खाऊ.
ही समजा तुम्ही
हं.
फोटो काढाय.
आणि कुठे आहे का नाही?
काढलाय व्हिडिओ काढलाय.
किती मिनिटाचं?
बाय बापू काय
काय बाय.
नाही ना, बरोबर नाही ते.
गुरु
किती आहे ती बघा की तिकडे दाखव की लोक.
हम्म.
पण आमच्यासारखं बरोबर त्याला त्या- त्याला बरोबर नाही.
ते नाही दिसत इतक्या लांबनं.
नाही, रोज ते त्यांचे पायात दर्शन करून बाहेर चालले.
चला बस, लय झालं आता.
मग त्या बाबतीत नाही म्हणून नाही बरोबर.
लागलं मला.
कोणी.